हॅलो मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सिंपल अशा एक hairstyles दाखवणार आहे. अगदी सोप्या आणि सिंपल अशा hairstyles आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू शेवटपर्यंत बघा, जास्त वेळ वाया न घालवता आपण आपल्या hairstyle. तर मी सर्वात अगोदर hairstyle करण्याच्या अगोदर मिडल पार्टिशन करून घेणार आहे केसांचं. इथं मी मिडल पार्टिशन केलेलं आहे आणि मी माझ्या बोटांच्या मदतीने बॅक साईडचे पूर्ण केस अशा पद्धतीने काढून घेणार आहे. आणि हे व्यवस्थित आपल्याला कोंब करायचे आहे. आणि जे पण आता जे खालचे पण उरलेले केस आहेत ते पण व्यवस्थित पूर्ण साईडने सो अशा पद्धतीने हे पण मी पूर्ण वरती घेऊन आपल्याला सिंपल असा पोनी तयार करून घ्यायचे आहे. तर मी तर हे जे रबरने केस माझे व्यवस्थित टाय करून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता सिंपल अगदी सोपी अशी hairstyle इथं झालेली आहे. तर याच hairstyle मी तुम्हाला एक ट्विस्ट दाखवणार आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्या रबरच्या खालून दोन बोटांच्या मदतीने हे जे उरलेले केस आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने बाहेर काढून घ्यायचे आहे आणि हे टाईटली असं हे करून व्यवस्थित सेक्युअर करून घ्यायचे आहे. सिंपल आणि छान अशी hairstyle तुम्ही ही कुर्तीवर ट्राय करू शकता. तर सेकंड hairstylesमध्ये मी मिडल पार्टिशन न करता साईड पार्टिशन तर करून घेतलेलं आहे. आणि आपल्याला इथं जे फ्लिक्स आहे ते व्यवस्थित काढून घेतल्याच्या नंतर या केसांचा व्यवस्थित रोल करून घ्यायचा आहे. तुम्ही व्यवस्थित विंचरून घ्या आणि अशाच पद्धतीचा रोल करून इथं पिन लावून घ्यायची आहे. आणि या साईडचे पूर्ण केस वन साईड घ्यायचे आहे आणि वन साईड घेतल्याच्या नंतर हे जे खालचे उरलेले केस आहेत ना ते व्यवस्थित व्यवस्थित रबरने बांधून घ्यायचे आहे. ह्या hairstyles कुर्तीवर तुम्ही नक्की ट्राय करा, छान रिझल्ट येतो. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही इथं अशी वेणी पण ट्राय करू शकता. सोपी आणि छान अशी hairstyles पण ही वाटते आहे. तर ह्या hairstyles मी दाखवलेल्या आहे दोन अगदी सोप्या आणि सिंपल hairstyles आहे. नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक कमेंट शेअर करा. माझ्या चॅनल तुम्ही नवीन आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूयात आपल्या पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांची काळजी घ्या. Take care, bye bye.